फळांचा राजा कोणता हा प्रश्न आपल्याला अगदी लहानपणापासून विचारला जातो आणि आपण आपसुकच उत्तर देतो, फळांचा राजा म्हणजे आंबा. आता बघायला गेलं तर आंब्याचं साम्राज्य बाजारापासून ते तुमच्या फ्रीजपर्यंत सगळीकडे दिसेल. रसाळ आंबा हा असा प्रकार आहे की कोणाला आवडणार नाही असं अजिबात होणार नाही. आंबा असण्याची खास कहाणी आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे का या फळाच्या राजाला एक राणीसुद्धा आहे. आणि हो, ही राणी कोण आहे हेच आम्ही या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहोत. या राणीचा स्वतःचा वेगळा आणि सुंदर असा रंग आहे, त्यामुळे पौष्टिकतेच्या बाबतीत ही ती आंब्याच्या तुलनेत एकोणीस नाही तर एकवीस मुद्द्यांवर पुढे गेली आहे. आपल्याला हे माहीत आहे की आंब्याची चव सर्वांना आवडते, पण हे फळ नक्की कोणतं आहे? तर हे फळ आहे mangosteen, गार्सिनिया मँगोस्टना म्हणजेच mangosteen आंबट आणि गोड चव असलेलं उष्णकटिबंधीय फळ आहे. हे फळ मूळचे आग्नेय आशियातील असले तरी जगभरातील विविध उष्णकटिबंधीय भागात आढळते. आंबा चमकदार पिवळ्या रंगाचा असतो, तर mangosteen बाहेरून जांभळं आणि आतून पूर्णपणे पांढरं. जांभळ्या सालामुळे काही ठिकाणी याला पर्पल mangosteen सुद्धा म्हणतात. हेल्थलाईनच्या अहवालानुसार mangosteen फळ केवळ चवच नाही तर आरोग्य गुणधर्मांच्या बाबतीत ही राणी आहे. म्हणूनच फळांची राणी मँगोस्टीनला म्हटलं जातं, ज्यामध्ये अनेक आवश्यक पोषक घटक आहेत, जसं की प्रथिन, vitamin C, B one, B two, B nine, तांबे आणि मॅग्नेशियम सारखे पोषक घटक आहेत. तीन पॉईंट पाच ग्रॅम फायबर, एक ग्रॅम फॅट या फळामध्ये असतं. मँगोस्टीनमध्ये असलेले जीवनसत्व आणि खनिजे डी एन ए निर्मिती, स्नायू आकुंचन, जखम भरणे, प्रतिकारशक्ती या सर्वांसाठी उपयोगात येतं आणि म्हणूनच मँगोस्टीनला फळांची राणी म्हटलं जातं. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.